नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कोकणात सध्या एक नाव खूप गाजतंय, vaibhav khedekar. गेल्या काही दिवसांत या नावाभोवती राजकीय वादळ घोंगावत आहे. एकेकाळी मनसेचे कोकणातील प्रमुख शिलेदार, खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि तरुणांमध्ये जबरदस्त प्रभाव असलेला चेहरा म्हणजे vaibhav khedekar. यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक चढउतार पाहिलेत. राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केल्यानंतर vaibhav khedekar यांनी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. ते केवळ एक कार्यकर्ते नव्हते, तर मनसेच्या कोकणातील संघटनेचा कणा होते. दापोली विधानसभा मतदारसंघातून त्यांनी 2014 मध्ये निवडणूक लढवली होती. जरी त्यामध्ये त्यांना यश मिळालं नाही, तरीही खेडेकर यांचं स्थान कोकणातलं बळकट होतं. त्यांनी खेड नगर परिषद मनसेच्या ताब्यात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र राजकारण म्हटलं की वाद, मतभेद आणि अंतर्गत राजकारण हे अपरिहार्य असतं. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी vaibhav khedekar हे आपल्या पक्षातच नाराज असल्याचं म्हटलं जात होतं. त्यानंतर ते शिंदे गटात जाणार की भाजपामध्ये जाणार याच्या चर्चा सुरू होत्या. पण या चर्चांना पूर्णविराम देत राज ठाकरे यांनी स्वतःहून त्यांची पक्षातून हकालपट्टी केली. ही हकालपट्टी म्हणजे केवळ पक्षातून काढून टाकणं नव्हतं, तर एका दशकाहून अधिक काळ ज्या पक्षासाठी झटत राहिलेल्या कार्यकर्त्याचा मानसिक आणि राजकीय अपमान होता. खेडेकर यांच्यासाठी हा मोठा धक्का होता, पण त्यांनी ही धुरा उचलून नेली आणि त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांनी आपल्या नव्याने आपला राजकीय प्रवास सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि भाजपामध्ये प्रवेश करण्याचे संकेत दिले. गणेशोत्सवाच्या काळात त्यांनी नितेश राणे यांची भेट घेतली आणि त्यानंतर लवकरच भाजपमध्ये प्रवेश होईल असं चित्र तयार झालं. 4 सप्टेंबरला नरिमन पॉइंट येथील भाजप कार्यालयात त्यांचा औपचारिक पक्षप्रवेश होणार होता. सर्व तयारी झाली होती. vaibhav khedekar स्वतः आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईला पोहोचले होते. मात्र नियोजित पक्षप्रवेश कार्यक्रम अचानक रद्द करण्यात आला. सांगण्यात आलं की मराठा आंदोलनामुळे पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आलाय. हे एक वेळ ठीक होतं, पण नंतर पुन्हा एकदा त्यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम रद्द झाला आणि यानंतर कोकणात एकच चर्चा सुरू झाली, भाजपने vaibhav khedekar यांना वापरून घेतलंय का? त्यांचा अपमान झाला का? की राजकारणाच्या डावपेचात एखादा डाव चुकला? या घटनांमुळे vaibhav khedekar यांच्यामध्ये नाराजी वाढली. भाजपने त्यांना गाजर दाखवलं, पण त्यांचा पक्षप्रवेश अजूनपर्यंत होऊ शकलेला नाहीये. पक्ष कार्यालयात एकही वरिष्ठ नेते उपस्थित नव्हते, ज्यामुळे केवळ खेडेकर नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही प्रचंड असंतोष पसरला.
हा अपमान खेडेकर विसरू शकले नाहीत आणि याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मैदानात उतरली ती शिवसेना. शिंदे गटाकडून त्यांना पुन्हा पक्षात सामील होण्याचं स्पष्ट निमंत्रण देण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी उघडपणे खेडेकर यांचं कौतुक केलं. त्यांनी म्हटलं की खेडेकर हे माझे जवळचे मित्र आहेत, त्यांनी समाजासाठी मोठं काम केलंय. भाजपने त्यांचा जसा अपमान केला तसा शिवसेनेत कधीच होणार नाही. या वक्तव्यानंतर आता संपूर्ण कोकणातील राजकीय वातावरण तापलंय. शिवसेना पुन्हा एकदा खेडेकर यांना आपल्या गोटात खेचण्याचा प्रयत्नात आहे आणि जर खेडेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला तर तो नक्कीच नितेश राणे यांच्यासाठी मोठा झटका ठरेल. कारण जे नेते त्यांनी भाजपकडे खेचले होते ते आता शिंदे गटामध्ये गेले तर राजकीय प्रतिष्ठेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होईल. दरम्यान एक वेगळीच घटना घडली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खेड नगर परिषदेसाठी आरक्षण जाहीर झालं आणि तिथे नगराध्यक्ष खुल्या महिला प्रवर्गासाठी राखीव ठरलं. म्हणजेच स्वतः vaibhav khedekar आता या पदासाठी अर्जही करू शकत नाहीयेत. ही गोष्ट त्यांच्या भविष्यातील राजकीय संधींवर मोठा परिणाम करणारी आहे. भाजपमध्ये प्रवेश रखडलेला, शिवसेनेचं निमंत्रण समोर आणि स्थानिक सत्तेची दारं आरक्षणामुळे बंद, अशा परिस्थितीत खेडेकर आता काय निर्णय घेणार हा प्रश्न सध्या संपूर्ण कोकणाला भेडसावतोय. कधी राज ठाकरेंचे विश्वासू शिलेदार तर कधी भाजपचे संभाव्य नगराध्यक्ष आणि आता पुन्हा शिवसेनेच्या दरवाजापाशी येऊन पोहोचलेले vaibhav khedekar, त्यांचं पुढचं पाऊल काय असेल? त्यांनी जर शिवसेनेत प्रवेश केला तर हा फक्त पक्ष बदल नाही तर कोकणातील राजकारणातील मोठी उलथापालथ असेल. नितेश राणे आणि उदय सामंत यांच्यातील शहकटाशहाचा भाग असेल. राजकारणामध्ये संधी, प्रतिष्ठा आणि विश्वास या तीन गोष्टींवर खेळ होतो. सध्या vaibhav khedekar यांच्या समोर या तिन्ही गोष्टी संकटात आहेत. अशा वेळी त्यांचा घेतलेला निर्णय केवळ त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी नाही तर कोकणातील आगामी राजकारणासाठी सुद्धा निर्णायक ठरेल. कोकणातील जनतेचं आता फक्त एकच लक्ष आहे, vaibhav khedekar पुढे काय करणार? खरं तर राज ठाकरे यांनी जेव्हा त्यांच्या पक्षातून vaibhav khedekar यांची हकालपट्टी केली तेव्हापासून vaibhav khedekar अडचणीत सापडतायत की काय असं देखील परिस्थिती आता निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, vaibhav khedekar हे भाजपामध्येच टिकून राहणार की आता शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.